मेघगर्जनेसह पावसानं दक्षिण कोकण आणि गोव्याला झोडपून काढत महाराष्ट्रात दिमाखात प्रवेश केलाय. यंदा मान्सून नेहमीच्या वेळेपेक्षा अकरा दिवस आधी दाखल झाला असून कोकणासह राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र हवामान तज्ज्ञांचा दिलेला सल्ला असा आहे की खरीप पेरणीची घाई करू नका, जमिनीत वापसा होईपर्यंत प्रतीक्षा करा, अन्यथा नुकसान होऊ शकतं. यंदाचा मान्सून महाराष्ट्रात अकरा दिवस आधी दाखल झालाय. काल शनिवारी चोवीस मे रोजी मान्सून केरळ आणि तमिळनाडू ओलांडून कर्नाटकात पोहोचलाय, तर पंचवीस मे रोजी तो संपूर्ण गोवा व्यापून दक्षिण कोकणातील वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कुडाळपर्यंत पोहोचत महाराष्ट्रात अधिकृतरित्या प्रवेश केलाय. संपूर्ण आठवड्यात एकतीस मे पर्यंत मुंबईसह संपूर्ण कोकणातील सातही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा प्रभाव अधिक असणार आहे. कोकण वगळता खानदेश, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये रविवारी सव्वीस मे आणि सोमवार सत्तावीस मे या दोन दिवसात जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र मंगळवारपासून पावसाचा जोर काहीसा कमी होऊन मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जमिनीत आधीच ओल आहे. आता मान्सूननं लवकरच प्रवेश केल्यानं शेतकऱ्यांमध्ये पेरणीची घाई होऊ शकते. मात्र हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी शेतकऱ्यांना वेळेआधी पेरणी टाळण्याचा सल्ला दिला आहे. मे महिन्यातली अवकाळी पावसाची ओल आणि जूनमधील खरा मान्सूनी थंडावा यात फरक असतो. त्यामुळे पेरणीसाठी योग्य वापसा स्थिती जूनमध्ये तयार होईल आणि त्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी.